गाईज बघा, आज आमच्या देवीची आज पाचवी माळ आहे. तर आज आम्ही आमच्या देवीची कुलस्वामींची ओटी भरणार आहोत. तर तुम्हाला पण आता दिसेल आम्ही कशी ओटी भरणार आहोत ते गाईज. चला.
गाईज, पहिले आता आम्ही आमच्या घरातल्या देवांची ओटी भरून घेणार आहोत, मग आपल्या कुलस्वामीजवळ जाणार आहोत गाईज. तुम्हाला तर मस्त दिसेलच, मस्त आम्ही असं ओटी भरतोय गाईज.
हा देवी गेला. दुसरी वाडी झाला.
गाईज बघा, आता आम्ही आमच्या कुटुंबात चाललो आहे देवीची ओटी भरण्यासाठी. तर आपल्या सगळं देवीचं साहित्य घेतलेलं आहे गाईज, ओटी वगैरे गाईज सगळं देवीसाठी उंबर बनवलेले आहेत आणि भोपळ्याची भाजी आणि गवारची भाजी गाईज. आणि हे आपल्या देवीच्यासाठी वेण्या बनवलेल्या आहेत गाईज मी बघा अशा मस्त अशा. तर आता आम्ही सगळं घेऊन चाललोय गाईज हे देवाजवळ, आपल्या कुलस्वामीजवळ. हे बघा केळी वगैरे घेतलेली आहेत. चला गाईज, तुम्ही पण आमच्यासोबत.
बाबू बस बस बंद कर.
हे बरोबर आला पाहिजे हा, सगळं आला पाहिजे.
हम्म. हम्म, ती आई बघ काय बोलते.
हा? नाही तुझं.
कारल्याचे ये डोंगराला गर्दी जाईली पालखीला, कारल्याचे ये डोंगराला गर्दी जाईली पालखीला, आई माऊलीचं गुणगाथा सप्तमीचे ये दिसाल.
भरलाय ताट वटीचा माझे आईला देईन मान ग, भरलाय ताट वटीचा माझे आईला देईन मान ग. हिरव्या सारी चोली नाही कधी दिसल शोभून छान ग, हिरव्या सारी चोली नाही कधी दिसल शोभून छान ग.
माऊली गो आई माऊली, माझे आईची माया मावरी, माझे आईची माया मावरी. तुझे दसऱ्याची वाट बघतो गो, आम्हासाठी दसरा दिवाळी, आम्हासाठी दसरा नव्या पहाट आई माऊली गेली अंगणी फेर मारायला.
ए पाय पडतो डोकं टेक. ए हात पोर वाजू नको बाबा, वाजवायचं
ये वाजवायचं नाही तिथे, बाप्पा आहे.
बाप्पा यो का देवी आहे?
मग देवी, मग बाप्पाच आहे ना देवी म्हणजे.
काय पण मग देवी पण बाप्पा आहे.
मग
बाप्पा पण देवी आहे. हा बोल.
ह्याच्यात हळ- हळद नाही वाटत.
हो बोल. हो नाही. हम्म. नाही
संडेला काय अगली अगली घे.
आई ती साई जरी मरी हाय सतवाची गो हाय सतवाची. करते राखण गो राखण तीस गावाची, करते राखण गो राखण तीस गावाची. आई ती साई जरी मरी हाय सतवाची गो हाय सतवाची. आदिशक्ती तू जरी मरी माता, आई भक्तांची तुला गो चिंता. येता संकट भक्तांवरती आई तूच दूर करशी. आई माझी लाराची लाराची हाय भक्तांची, आई लाराची लाराची हाय भक्ता.
कारले डोंगरी गुलाल उधळती भक्त तुझे दारान गो.
कारले डोंगरी गुलाल उधळती भक्त तुझे दारान गो.
आई तुझ्या पालखीला पालखीला आगरी कोल्यांना पहिला मान गो.
तुझे पालखीला पालखीला आगरी कोल्यान पहिला मान गो.
चैत्र सप्तमीच्या दिसाला जत्रा भरली भरली कारले डोंगराला.
तुझे पालखीला खांदा लावाला मनोभावाने भवानी पूजा कराला.
लाल गुलालू रंगाने रंगलाय मंदिर तुझा यो छान गो.
लाल गुलालू रंगाने रंगलाई मंदिर तुझा गो.
आई तुझ्या पालखीला पालखीला आगरी कोल्यांना पहिला मान गो.
तुझे पालखीला पालखीला आगरी कोल्यान पहिला मान गो.
गाईज, आत्ताच आम्ही मस्त असे देवाकडून पाया पडून आलो आम्ही दोघं जण आणि छान वाटलं गाईज. आज मस्त आपली पाचवी माळ आहे देवांची. तर बघा किती प्रसन्न वाटतंय गाईज.